सभेसाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि शॉर्ट नोटीस म्हणजे कालच ठरलं आणि आज आपण सगळे जास्त संख्येने उपस्थित असलेले कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, संदेशने काही प्रशासनिक सूचना बऱ्याचशा केल्या, फक्त त्याच्यात आणखीन एक राहिलं थोडंसं की यादी मिळाल्यानंतर आणि निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर अनेक नगरसेवकांनी आणि कार्यकर्त्यांनी स्वतःहून वार्डात मीटिंग घेतलेल्या मीटिंग घ्यायला चालू केलेल्या आहेत, परंतु अजून काही जणांनी मीटिंग चालू केलेल्या नाहीत. त्यामुळे कोणाच्या परवानगीची वाट बघू नका, आपण आपल्या लेवलला मीटिंग चालू करा.
घ्यायची आहे. ज्यांनी घेतली नसेल त्यांनी त्या मशीनमध्ये आपल्याला मोबाईलवरती ब्लूटूथने ॲड केल्यानंतर मतदाराचं नाव टाकलं की आपल्याला एक स्लिप निघेल, ती त्याला मतदाराला आपल्याला देता येईल.
जास्तीत जास्त लोक येणार असतील, संदेश आहे, मी आहे, भरत, नितीन असेल, तुम्हाला वक्ते म्हणून पाहिजे असतील, म्हणजे आम्ही तेवढे चांगले वक्ते नसं समजत नाही, पण माहिती देण्यासाठी कोण हवे असतील तर मध्यवर्ती कार्यालयात संपर्क साधून विजय वर्तकला सांगितल्यास जो जसा अवेलेबल असेल तो तसा येईल.
अशा प्रकारची.
परंतु आजची मीटिंग संपल्यानंतर उद्यापासूनच चौकसभा किंवा तुमच्या वार्डात टेरेसवर परवानगी घ्यायची गरज नसेल तर टेरेसवर असेल, कुठे कोपऱ्यात असेल, कुठे हॉलमध्ये असेल एखाद्या, तर त्या वॉर्ड वाईज चालू करायला पाहिजे. तर त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करा आणि त्या मीटिंग चालू करा. याच्यात महत्त्वाचं असं आहे की आपल्याला प्रचाराचे मुद्दे काय आहेत ते साधारण केंद्र शासनाशी निगडीत, त्याच्या बाबतीत मी बोलेनच, परंतु महायुतीचा उमेदवार शेवटपर्यंत ठरला नाही आणि तीन तारखेला ऐनवेळी डिक्लेअर झाला, त्या माध्यमातून सध्याच्या खासदाराला डच्चू मिळाला. याचा अर्थ त्यांनी दहा वर्षात काय काम केलं हे लोकांना आपण सांगू शकतो. कारण आपण बघितलं असेल की ते खासदार दहा वर्षामध्ये त्यातली साधारण दोन वर्ष त्यांना बाय इलेक्शनची मिळाली आणि पाच वर्ष ही पूर्ण मिळाली. तर आता आता सहा महिन्यात कुठे ना कुठे दिसत होते, परंतु ते दिसताना किंवा कामकाज सांगताना केंद्र शासनाकडून काय केलं ते सांगत नव्हते. म्हणजे आमच्या आपटे तर आहेत, कलेक्टरकडे मिटिंग घेतली तर तांदूळ बाजार गटाराचे आपटे, कसा काय तो केंद्र शासनाशी निगडीत प्रश्न होता. किंवा इतर ठिकाणचे प्रश्न जे महापालिकेशी संबंधित प्रश्न आहेत त्याच्या संबंधी मिटिंग घ्यायचे, फक्त महापालिकेत मिटिंगा घेऊन तिकडच्या प्रशासकांना दमदाटी करायची. अरे पण केंद्राकडून तुम्ही काय आणलं? केंद्राकडून काही नाही आणलं. मगाशी रमेश कोटी मला विचारले किती आणले, म्हटलं झिरो, शून्य पैसा, काही आणलं नाही. त्याच्या अगेन्स्ट दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आपल्या सर्वांच्या मेहनतीने, सगळ्यांच्या सहकार्याने आपण बळीराम जाधव यांना निवडून दिलं. आणि बळीराम जाधव यांनी काय काय कामं केली ते साधारण प्रचाराचे मुद्दे आपल्याला असतील. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वसई विरार शहर महापालिकेला भूमिगत गटार योजना आणि घनकचरा व्यवस्थापन हे सॅटेलाइट सिटीच्या अंतर्गत मला वाटतं तीन ते साडेतीन हजार कोटीचा निधी आपण केंद्र शासनाकडून वसई विरार शहर महापालिकेसाठी आणला. त्यानंतर घरोघरी गॅस जे आता सगळीकडे कामं चालू आहेत, कौल हेरिटेजमध्ये मला वाटतं सहा हजार कनेक्शन ऑलरेडी झालेले आहेत आणि इतर ठिकाणी काम चालू आहे. आपण वज्रेश्वरी साईडला जर जात असाल तर तिकडे पाईपलाईनचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. वेस्टला आपल्याला रेल्वे खालून येणार आहे ती, परंतु वेस्टला तिथेच ते गॅस स्टेशन उभारून त्याचं उद्घाटन देखील आपणच केलेलं होतं. तर हे घरोघर गॅस द्यायचं कनेक्शन हे बळीराम जाधव यांच्या वेळेला त्यावेळेला आम्ही त्यांच्या जोडीला होतो. रमेश कोटी होती, national regulatory board corporation K N petrol and natural gas regulatory board त्याचे सेक्रेटरी मला वाटतं मुखर्जी साहेब होते. आपण वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये गेलेलो आणि त्यांनी ते अय्यर त्यांनी ते पत्र दिलं बळीराम जाधवांना की हे गॅस सगळा तुमच्यामुळे मंजूर झालेला आहे. हे नळी बळीराम जाधवांनी तो गॅस मंजूर केला होता घरोघरी जे काम चालू आहे ते. आणि त्या गॅसचा महत्त्वाचं हे म्हणजे सध्याचा गॅस सिलेंडरचा दर आता अकराशे रुपये काहीतरी आहे. आता इलेक्शनमुळे काहीतरी पाच पंचवीस कमी झाला असं कालच्या सभेतच मला कळलं, परंतु तो गॅस त्याच्यापेक्षा अर्ध्या किमतीत येणार आहे घरोघर गॅस. आणि आपण नळाचं कनेक्शन फिरवल्यावर पाणी जसं येतंय तसं तो गॅस फिरवल्यावर गॅस येणार आहे. फक्त जास्त वापर केला तर तेवढं बिल येईल, पण ते निश्चित सध्याच्या गॅसपेक्षा कमी येणार आहे. आणि हे फक्त बळीराम जाधवमुळे शक्य झालेलं आहे. रेल्वेच्या बाबतीत उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे जाणाऱ्या गाड्यात वाढ त्यावेळेला बळीराम जाधव यांच्यामुळे झालेल्या. पवन कुमार बन्सल तेव्हा रेल्वे मंत्री होते, त्यांच्या बंगल्यावर देखील आपण रमेश कोटी गेलेलो होतो. आपली जी कोटा वाढवण्याचं काम आहे, वसई स्टेशनला काही गाड्या थांबतात, त्याच्यामध्ये कोटा खूप कमी होता, दहा किंवा पंधरा होता, तो पंचवीस तीस चाळीस असा वाढवण्याचं काम मी चालू केलेलं आहे. चर्चगेट डहाणू रेल्वे ही बळीराम जाधव यांनी चालू केली. तेव्हा फक्त म्हणजे याने मेल ट्रेनची जेव्हा होती, आता हे उपनगरीय दर्जा त्याला मिळायचा, पण ती त्यावेळेला देखील डहाणू स्टेशनला त्यावेळचे तत्कालीन मंत्री पवन कुमार बन्सल, मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि इतर मंडळी होती, आम्ही सगळी मंडळी होती. ही गाडी देखील चालू करण्याचं काम बळीराम जाधव यांच्यामुळे झालेलं आहे. आपल्याकडचे बरेचसे लोक तिकडे Boisar M I D C किंवा तिकडे इतर ठिकाणी जातात, त्यामुळे त्यांना ह्या ट्रेनचा खूप उपयोग झालेला आहे. वसई रोड स्टेशनला दक्षिणचा जंक्शनचा दर्जा मिळवण्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत त्यावेळेपासून, अजून देखील त्याला दर्जा मिळाला नाही. त्यामुळे उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे जाणाऱ्या गाड्या आहेत त्या वसईमधून सुटू शकतील. ह्या प्रकारचं जंक्शनचा दर्जा मिळण्यासाठी आता आपले नवीन येणारे खासदार ते काम करतील आणि निश्चित रूपाने दर्जा मिळेल. मला वाटतं वसई सावंतवाडी कोकणात जाण्यासाठी आणि विरार सावंतवाडी ही रेल्वे देखील त्यानंतर होऊ शकेल. त्याचप्रमाणे आताच मी रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी बोललो, वसई दिवा पनवेल जी आहे ती मेमू ट्रेन आहे, तर तिला देखील लोकलचा दर्जा मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि लवकरात लवकर दर्जा मिळणार आहे त्याला पण लोकलचा दर्जा. ही सध्या मेमू ट्रेन होते, तर त्याचा देखील फायदा आपल्या इकडच्या लोकांना होईल. त्यामुळे जुचंद्र असेल, खारबाव असेल, कामण असेल, ही स्टेशनांची प्लॅटफॉर्मची उंची लोकल ट्रेनमुळे वाढवावी लागणार आहे, तर ती कामं देखील चालू झालेली आहेत. जव्हार नाशिक रेल्वेसाठी त्यावेळेला बळीराम जाधव असताना बजेटमध्ये तरतूद केलेली होती, परंतु गेल्या दहा वर्षात त्याचा कोणी पाठपुरावा देखील केलेला नाही, तो ते देखील तसंच पडलेला आहे. आपण समृद्धी महामार्ग बघत असाल, म्हणजे वाचनात आहे आपल्याला, आता इगतपुरीपर्यंत आलेला आहे तो समृद्धी मार्ग. आपल्याला जर जायचं असेल तर आपल्याला व्हाया भिवंडी किंवा कल्याण मार्गे इगतपुरीला जायचं आहे. आपण आता मध्यंतरी नितीन गडकरी साहेब आले तेव्हा मागणी केली होती की तो मनोर वाडा खर्डी असा जर केला तर आपल्या वसईकरांना तर त्याचा उपयोग होईलच, परंतु उत्तर कोकण म्हणजे विक्रमगड, वाडा, तलासरी, जव्हार इकडचे जे लोक आहेत त्यांना कल्याण भिवंडीला वळसा न घालता डायरेक्ट वाडा मनोर मार्गे तिकडे जाता येईल. तर तो एक प्रश्न आपण प्रत्यक्ष केंद्र शासनाच्या याच्यातून घातलेला आहे. फेरीबोट आपली जी चालू झाली आहे त्याला देखील हा खासदारांनी त्यावेळेला प्रयत्न केला, ती चालू झालेली आहे. नंतर विरार सफाळाचं टेंडर निघालेलं आहे, विरार सफाळा टेंडर निघालेला आहे ऑलरेडी. आजच मी मेरीटाईम बोर्डवाल्यांशी बोललो, फक्त आचारसंहितेनंतर ते चालू होणार आहे. आणि भाईंदर ते कल्याण जसल पार्कच्या मार्गे ती तशी फेरीबोट चालू होणार आहे. असे अनेक केंद्र शासनाचे प्रश्न आहेत, याच्यात काही राहिलेली असतील, परंतु हे सगळे प्रश्न केंद्र शासनाशी निगडीत बळीराम जाधव यांच्या वेळेला चालू होते. गेल्या दहा वर्षात मला वाटत नाही तत्कालीन खासदार, म्हणजे आता चार जूनला रिझल्ट लागेपर्यंत ते खासदार आहेत, पक्षाने त्यांना घरी बसवलंय तो नंतरचा विषय आहे, पण त्यांनी अशा काही कामं केलेले आहेत असं तुम्ही तरी कुठे बघितलेलं आहे का? हे खासदार कुठे फिरकले आहेत किंवा काय इकडे? त्यापेक्षा आपले खासदार बळीराम जाधव काय किंवा आता होणारे खासदार काय राजेश पाटील डाऊन टू अर्थ आहेत. तर हे एवढी सगळी कामं झालेली आहेत. इवन राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या तिन्ही आमदारांनी करोडो रुपयाचा निधी या तिन्ही मतदारसंघासाठी किंवा पालघर जिल्ह्यासाठी आणलेला आहे. मग त्याच्यात टुरिझम डिपार्टमेंट असेल, नगरविकास असेल, ग्रामविकास असेल, अल्पसंख्याक विभाग असेल, आमदार फंडाचे असतील, अनेक विभागांकडून जेवढा निधी मिळवता येईल तेवढा निधी मिळवलेला आहे आणि तीही कामं झालेली आहेत. आपल्याला माहिती असेल की दोन हजार जून दोन हजार वीस नंतर प्रशासकीय राजवट महापालिकेत चालू आहे, पण आम्ही असलेले सगळी मंडळी जे काही आमदार आपले नगरसेवक असतील आमदारांच्या माध्यमातून तीही अनेक प्रकारची कामं आज वसई विरार शहर महापालिकेमार्फत चालू झालेली आहेत. तर ही सगळी कामं आपण लोकांपर्यंत पोहोचतो, विशेषतः सेंट्रल गव्हर्नमेंटची. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की चार वर्षापूर्वी कोरोना साथ चालू झाली, जेव्हा लॉकडाऊन झालं तेव्हा आपण सुरुवातीला तूर डाळ आणि कांदा मोफत वाटला. तसेच रेशनवरील जे धान्य मिळतं रेशनधारकांना त्याचे पैसे आपण भरले आहेत. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती असतील, आपण सगळ्याकडून यादी घेऊन ते रेशनचे पैसे आपण भरलेले होते. त्याच्यावर काही विरोधी पक्षांनी ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, पण आपण ते पैसे देखील भरलेले होते. बाकी लॉकडाऊन असताना औषधोपचार ठिकठिकाणी क्वारंटाईन झाल्यामुळे, आणि महत्त्वाचं म्हणजे करोनामध्ये लॉकडाऊन झाल्यानंतर जे हातावर पोट असणारी मंडळी आहे, अशा करोडो लोकांना दोन वेळचं जेवण आपल्यामार्फत मोफत दिलेलं आहे. हे सगळ्यांना माहिती असेल. आपल्याकडे विश्वकर्माला आपला मोठा होता, विरारला यंगस्टार ट्रस्ट साईबाबा मंदिरच्या माध्यमातून असेल. तर करोनाच्या वेळेला जास्तीत जास्त लोकांना हे जेवण कसं पुरवता येईल, क्वारंटाईन लोकांना पण जेवण कसं पुरवता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न केला आहे. सनसिटी ग्राउंडमधून ज्या उत्तरेकडे ट्रेन जायच्या त्यावेळेला ट्रेनमध्ये बसताना सनसिटीला आपण त्यांना डब्बा दिलेलाच, परंतु ट्रेनमध्ये जाऊन देखील चोवीस तास प्रवासाला लागणार म्हणून आपण डब्बा दिलेला आहे. सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की हे दिलेलं आहे. तर असं अनेक काम, म्हणजे करोनामध्ये जेव्हा प्रवीण शेट्टी, तब्बसुम आणि डॉक्टर हेमंत पाटील आम्ही सगळे बसायचो, त्यावेळेला एक आपला तो हेमंत पाटील करोना योद्धा झाला आहे. आम्ही त्याला सांगायचो डॉक्टर काळजी घ्या, अरे कुछ नाही होत आहे, कुछ नाही होत आहे, आणि बिचारा करोनामुळेच तो मृत्यू पावला आहे. खूप काम करणारा माणूस डॉक्टर, त्याने त्या आपल्याला करोना होईल याची भीती बाळगली नाही, परंतु करोनापासून अनेक लोकांचे प्राण वाचवलेले आहेत. असे डॉक्टर हेमंत पाटील हे देखील या करोना योद्धा म्हणून आहेत. तर अशी अनेक कामं आपण केलेली आहेत. आपल्याकडे कामं केलेल्याची शिदोरी आपल्याकडे आहे. हे दोन्ही उमेदवार तुम्ही बघितले तर काही नाही, आणि दोन्ही उमेदवार एक वाड्याचा आहे, एक पालघरचे आहे. आपला उमेदवार राजेश पाटील जो आमदारांच्या माध्यमातून आज खूप काही कामं करतो, सबंध पालघर जिल्हा त्यांनी पिंजून काढलेला आहे. आता तर रोज रोज त्याचे कार्यक्रम चालू आहेत आणि पालघर, डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, वाडा आणि अजून वसई विरारला कधीतरी मध्ये येत होतो. अशा प्रकारे त्याचं काम जोरदार चालू आहे. परिस्थिती पूर्णपणे आपल्याला अनुकूल आहे. त्या अनुकूल परिस्थितीचं रूपांतर विजयात करायचं आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि त्यामुळे आता वीस तारीख, आजची तारीख सहा, चौदा दिवस मोजून झाले तरी एकोणीस नंतर प्रचारही बंद होतो, म्हणजे आपल्याकडे पूर्ण बारा दिवस राहिला आजचा दिवस पकडून. या बारा दिवसात आपल्याला सगळं विसरून फक्त एकच ध्येय, खासदार आपला, या दृष्टीने काम करायचं आहे. या सगळ्या दृष्टीने आपण सगळ्यांनी, आपण सगळे मेहनत घेतो, सगळे काय करतो. आणि याबरोबर एक आहे, की समाजवाईज मिटिंग देखील ज्याला ज्याचं जिथे शक्य आहे, ज्या ज्या समाजावर प्रभुत्व आहे त्या समाजवाईज मिटिंग देखील आपल्या सगळ्यांनी चालू करायचं आहे. आपलं नवघर माणिकपूर शहर म्हणजे एक मिनी भारत आहे. म्हणजे उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम, काश्मीरपासून कन्याकुमारी आणि अहमदाबादपासून कलकत्ता असे अख्ख्या भारतातले लोक या शहरात राहतात. एक हा मिनी भारत आहे आणि हा मिनी भारतमध्ये लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे सगळ्यांना सामावून घेण्याचं काम चालू आहे. म्हणजे जो वसईला आला तो वसईकर झालेला आहे, तो परत काही त्याच्या गावाला जायचं नाव घेत नाही. गाव त्याच्या गावाला सुट्टीपुरता जात असेल पण पुन्हा वसईकर. आणि मग आम्ही सगळ्यांना अगदी आनंदाने बोलतो की वसईकर अमुक, वसईकर तमुक. तर ह्या दृष्टीने सगळे आपले लोक आहेत. आपल्याला त्यांना समजावून सांगायचं आहे की तुम्हाला शेवटी तुमच्या हाकेला ओ देणारा कोण आहे, ही आमची मंडळी सगळे आहेत. आमदार हितेंद्र ठाकूर आहे, क्षितिज ठाकूर आहे, राजेश पाटील आहे, आपण सगळे आहेत. कोणतंही काम असो, कोणाला ब्लड द्यायचं असो, कोणाला शाळेतले ॲडमिशन असो, कोणाचं एम एस सी बीचं बिल रखडलेलं आहे किंवा इतर काम, शाळेची फी द्यायची असेल, हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन असेल, अशा सगळ्या गोष्टी आपले लोक सगळे करतात आणि त्याचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना असेल, प्रत्येकाला असेल. तर ह्या दृष्टीने ही जी केलेली कामं आहे ह्या कामाच्या जोरावर आम्ही सगळं मतं मागण्यासाठी जात आहोत. आज मला एकाने प्रश्न विचारलेला की हॉस्पिटलचं काय झालं, महापालिकेच्या माध्यमातून आचोळेला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपलं लवकरच तयार होत आहे. त्याचं डिझाईन आणि हे स्वतः क्षितिज ठाकूर त्याच्यावर देखरेख करत आहेत की पेशंटला नेताना रस्ता मोकळा पाहिजे, काय पाहिजे. त्याचं भूमिपूजन झालं आहे, प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात होणार आहे, परंतु ते मोठं हॉस्पिटल होणार आहे. तरी जे डी एन पेटीट आहे, आता मध्यंतरी ऐकलं असेल आपण का डी एन पेटीटला मेंदूवरची शस्त्रक्रिया देखील झाली. अ, जुचंद्रचं केंद्र असेल, सातिवलीचं माता बाल संगोपन केंद्रावर तर महापालिकेतल्या महिला येतातच, परंतु महापालिकेच्या बाहेरच्या वज्रेश्वरी कामण कोमणच्या पुढच्या महिला देखील प्रसूतीसाठी येतात. तिथल्या एका नर्सने स्वतःची प्रसूती त्या दवाखान्यात केली. जे खाजगी डॉक्टरकडे गेल्यावर सिझरिंग करतात तसं सिझरिंग इकडे होत नाही, हे देखील त्या नर्सने स्वतःच प्रसूती करून तिकडे दाखवलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. अनेक औषधोपचार मोफत देत आहेत, अनेक आपले, अ, प्रायमरी हेल्थ सेंटर आहेत, दवाखाने आहेत, मोठा दवा हॉस्पिटलचं काम आता चालू होणार आहे. अशा दृष्टीने या वसई विरार शहरा, विरार शहराला म्हणजे फ्लायओव्हर असतील, आर ओ बीज असतील, काही मोठे ब्रिजेस असतील, याची कामं देखील तयारी आहे. म्हणजे याची कामं देखील मंजूर होण्याच्या मार्गावर काही आहेत, काही एम एम आर डीकडे फिटिंग आहे, पे-, पेंडिंग आहेत, काही राज्य शासनाकडे पेंडिंग आहेत. आपला असा मनोज आहे की वसई विरार शहर फिरताना रिंग रूट वगैरे झाल्यानंतर वीस ते तीस मिनिटात आपण विरार वसई असं फिरलं पाहिजे. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे विरारहून सोपाऱ्यापर्यंत आलेला रस्ता, तर अशी अनेक कामं, विकासाची कामं या आपल्या परिसरात चालू आहेत आणि ही कामं आपण लोकांपर्यंत पोचवायची आहेत. आपल्या लोकांना हे सांगायचं आहे, केंद्र शासनाची, राज्य शासनाची आणि महापालिकेची, आणि सगळी कामं आपणच करतोय, सगळ्या गोष्टी आपणच करतोय. फक्त इकडे मतं मागायला काही लोक येतात, जर तुमच्याकडे आले तर सांगा त्यांना तुम्ही नक्की काय केलं, मग ते सत्ताधारी असो किंवा आणखीन कोण असो, आपल्याला कोणावर काही टीका करायची नाही. आम्ही आपण कामं केलेलं आहे त्या शिदोरीवरच मतं मागतोय. आपल्याला सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे की आपल्याला फक्त बारा दिवस आपल्या हातात आहे. आपण स्वतः राजेश पाटील उमेदवार आहोत हे समजून प्रत्येकाने काम करा. कोणाच्या आदेशाची वाट बघू नका. आपल्याकडे यादी आल्या, चला हे चार माणसाकडे मी जातो, चार माणसाकडे तुम्ही जातो, असं करून प्रत्येकाने आपण घरोघर फिरून आम्हीच कसे योग्य आहोत या दृष्टीने सगळ्यांनी मतदारापर्यंत पोहोचा. बाकी संदेशनी बरीचशी माहिती दिलेली आहे. जी मतं आपल्या आहेत ती आपल्या आहेत, जी मतं बॅलन्सिंग आहेत त्यांना आपल्याकडे खेचा आणि जी आपली नाहीच त्यांच्याकडे वळू पण नका, त्यांच्याकडे जाऊ पण नका. जे आपली ना आपण चेहऱ्यावरून समजतो हा आपला नाहीच आहे तर कशाला उगाच तोंडाची वाफ वाया दौडायची, जाऊ दे. पण जी बॅलन्सिंग आहे त्यांना समजून आपलंसं करा आणि जे आपले आहेत त्यांना तर आपलंसं करायचं ते आपलीच आहे. तर या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करा, आपला विजय निश्चित आहे. चार जूनला आपण ही सगळी मेहनत झाल्यानंतर चार जूनला आपण सगळ्यांनी एकत्रित गुलाल उधळूया आणि आपल्या सगळ्यांच्या सहमतीने सांगतो की आपले राजेश पाटील चार जून नंतर पुन्हा एकदा दिल्लीला जातील आणि आपलं काम करतील असा विश्वास बाळगतो आणि आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.